अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये शेलू, चिखली व फुबगाव या शेतशिवारामधून बेंबळा नदी वाहते. बेंबळा नदीच्या नदीपात्रावर समृद्धी महामार्गाचे कार्य सध्या प्रगतीपथावर आहे. समृद्धी महामार्गाचे कार्य NCC या कंत्राटदार कंपनीला देण्यात आलेले आहे. या कंत्राटदार कंपनीने स्वतःचा सुमारे 10 किलोमीटरचा फेरा वाचविण्यासाठी बेंबळा नदीवर सुमारे 15 फूट उंचीचा एक दगडाचा बांध घालून त्यावरून ट्रक व ट्रॅक्टरद्वारे आपल्या सर्व साहित्याची ने आण करण्यासाठी या बांधाचा उपयोग 7 सप्टेंबरच्या रात्रीपर्यंत केला. दिनांक 7 सप्टेंबरच्या रात्री विदर्भामध्ये भयंकर अतिवृष्टी झाली. या भयंकर पावसामुळे बेंबळा नदीला बराच मोठा पूर आला आणि या बांधामुळे या पुराचे पाणी आजूबाजूच्या शेतामध्ये घुसले, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे सुमारे 5 कोटी रुपयांचे प्राथमिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यामध्ये चिखली वैद्य येथील अमोल दांडगे शेत सर्वे नंबर 96 12, निर्मला दांडगे शेत सर्वे नंबर 97, बाबाराव भोयर शेलू नटवा शेत सर्वे नंबर 9, हिम्मत भास्करराव दांडगे शेलू नटवा शेत सर्वे नंबर 10, देवराव जनबंधू शेलू नटवा शेत सर्वे नंबर 8, सुशीला भोयर शेत सर्वे नंबर 6, शेख इस्राईल शेख मुसा मौजे फुबगाव शेत सर्वे नंबर 60, मोहम्मद जुबेर शेख इस्राईल शेत सर्वे नंबर 60, परवेज अहमद शेख इस्राईल शेत सर्वे नंबर 60 आणि शाहिस्ता परवीन शेख इस्राईल मौजे फुबगाव शेत सर्वे नंबर 60 इत्यादींचा समावेश आहे.
शेलू, चिखली आणि फुबगाव शिवारातील शेतकऱ्यांचे त्या समृद्धी महामार्गाच्या ठेकेदारांनी NCC construction कंपनीने नदीच्या पात्रामधून त्यांच्या गाड्या जाण्याकरिता जो पूल बनवलेला होता त्या पुलाला पाणी अडून आमच्या शेतीचं बॅकवॉटरमुळे झालेलं नुकसान हे अतोनात आहे, खरडून गेलेलं आहे. अक्षरशः लाख करोडो कोटी रुपये, 4 कोटी, 3 ते 4 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आता त्यांनी तो पूल नाहीसा करण्याच्या हिशोबाने रात्री 8 तारखेला, काल रात्री 8 तारखेला पोकलँड मशीना लावून तो पूल नाहीसा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्याचशा प्रमाणात त्यांनी तो उकरून अस्ताव्यस्त केलेला आहे, जेणेकरून चौकशीसाठी आल्यानंतर कोणाला त्या पुलाचा कुठल्याही प्रकारचा अवशेष मिळणार नाही, हा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
आमच्या इथे समृद्धी महामार्गाचा पूल बांधण्यात चालू आहे बेंबडा नदीवर. त्या नदीच्या रॉ मटेरियलकरता जाण्यायेण्याकरता शॉर्टकट पडावं म्हणून त्यांनी नदीवर 12 ते 13 फूटचा बंधारा बांधला. आता आलेल्या पुरामुळे 7 सप्टेंबर 2021ला आलेल्या पुरामुळे त्या बंधाऱ्याला पाणी अडून ते बॅकवॉटर आमच्या शेतामध्ये घुसलं. त्यामध्ये कोणाचे लिंबूचे झाडं, कोणाचं शेतीचं साहित्य, कोणाचं सोयाबीन, तूर, असे 13-13 एकराचे प्लॉट, 14 एकराचे प्लॉट, कोणाचा 5 एकराचे प्लॉट, या सगळ्यांचंच नुकसान झालं. यांना आमचं म्हणणं होतं की हा बंधारा बांधल्यामुळे आमचं नुकसान होईल, परंतु NCC कंपनीचे लोक ऐकायला तयार नाही आणि समृद्धी महामार्गाचे अधिकारी त्यांना सांगण्याला तयार नाही. त्यामुळे आमच्या शेताचे अतोनात नुकसान झाले, आर्थिक नुकसान झाले आणि शेतीही खरडून गेली. तरी याची भरपाई मिळावी एवढीच आमची मागणी आहे.
या गरीब शेतकऱ्यांनी NCC या कंत्राटदार कंपनीच्या व्यवस्थापकांना झालेल्या नुकसानाबद्दल माहिती दिली व नुकसान भरपाई देण्याबाबत विनंती केली, परंतु या शेतकऱ्यांच्या विनंतीला NCC कंपनीने कुठल्याही प्रकारे हिरवा कंदील दाखविला नाही. त्यामुळे अखेर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी 9 सप्टेंबर रोजी तहसीलदार, जिल्हाधिकारी व MSRDC, कृषी सचिवालय, कृषी मंत्री व मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये आपली निवेदने सादर केलेली आहेत.
माझे वडील विनोद चिंदूजी राऊत हे अत्यल्प भूधारक शेतकरी असून पोल नंबर 134 वरनं समृद्धी महामार्गाचे बांधकाम सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी एक कच्चा पूल बांधण्यात आलेला आहे. भरदडीचे वाहन जाण्यासाठी आमच्या शेतीचे नुकसान होत होते. अगोदर पण पाणी सोडलं जात होतं पाटबंधाऱ्यांमुळं, तर बॅकवॉटर जे आहे त्या पुलाला अडून आमच्या शेतीचं नुकसान होत होतं. आमच्या शेतामधले मोटर पंप, काही पाईप बुडायचे. पण आज रोजी दिनांक 7 सप्टेंबर 2021 रोजी अर्ध्या मध्यरात्री नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं आमच्या शेतातील मोटर पंप, आमचे स्प्रिंकलर पाईप, त्याचप्रकारे <clears throat> आमच्या शेतातील जी मालमत्ता होती पिकाची, लिंबूचे झाडं यांची पण नायनाट आणि उद्ध्वस्त झालेले आहे. तसेच आमच्या शेजारचे <clears throat> मित्र परवेज भाऊ, शेख इस्राईल काका यांचे पण 19 एकराचा प्लॉटांचा खूप मोठा यांचा नुकसान झालेलं आहे आणि आमचे गावकरी मंडळींचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याची आम्हाला नुकसान भरपाई करून देण्यात यावी.
शेतकऱ्यांच्या या नुकसान भरपाईची NCC कंपनीने 8 दिवसांमध्ये दखल न घेतल्यास मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर त्यामध्ये जे NCC कंपनीने समृद्धी महामार्गासाठी जे जाण्यायेण्यासाठी रस्ता नदीसाठी केला होता पुलाच्या तिथून, तर त्यामुळे ते त्यांनी जवळपास दगड मातीचा
आणि आता तो त्यांनी
जो बंधारा टाकला होता नदीच्या पात्रामध्ये, जवळपास तो 12 ते 14 फूट उंचीचा असल्यामुळे ते नदीला आलेला आता अतिवृष्टीमुळे जे महापूर नदीला आलेला होता, त्याच्यामुळे बॅकवॉटरमुळे जे मागची शेती आहे त्याच्यामध्ये जवळपास अंदाजे सर्व लोकांचे पकडता, सर्व शेतकऱ्यांचे पकडता तर जवळपास 3 ते 4 करोडच्या वरचे नुकसान झालेले आहे.
उकरून काढलेला आहे दादा.
तर त्यामुळे आम्ही निवेदन घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, त्याबद्दल रितसर कारवाई करण्याचे विनंती माननीय जिल्हाधिकारी साहेबांना केलेली आहे.
आणि काल सायंकाळी त्यांनी तो पूल उकरून काढलेला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.